दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची चौकशी करून दोषी पोलीस अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी बॉबी ग्रुपनं केली आहे.
याबाबत बॉबी बहुद्देशीय समाज विकास मंडळाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हादंडाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदन देण्यात आलं. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या शिल्पाची मोडतोड केल्याप्रकरणी भीमसैनिकांनी लोकशाही मार्गानं आंदोलन केलेलं असताना विनाकारण पोलीस निरीक्षक अशोक पोरबाड आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांनी भीमसैनिकांवर आणि महिलांवर लाठीचार्जचा आदेश दिला. यामध्ये आंदोलनात सहभागी असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला पोलिसांनी अटक करून दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवलं. कोठडीत असताना त्याला बेदम मारहाण करण्यात आली, त्यामुळं त्याचा जीव गेला आणि त्याच्या मृत्यूच्या मोबाईलचा व्हिडिओ सार्वजनिक झाला. त्यामुळं दोषी पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि लाठीमार प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करावं लागेल असा इशारा निवेदनातून देण्यात आला.
त्यावर अन्याय झालेली चौकशी झालीच पाहिजे. दलित अन्यायावर चौकशी झालीच पाहिजे.
दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांची परभणी येथे लाठीया चार्जमध्ये पोलिसांनी केलेल्या अमानुष हल्ल्याची चौकशी करून दलितावर जे खोटे गुन्हे दाखल झालेत आणि खोटे जे गुन्हे दाखल करून जे अमानुषपणे गाड्या फोड, लाठीचार्ज कर हे जे झाले याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे. व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर जे कोणी कोणतेही पद्धतीने जे काही वाक्य बोलत असतील चुकीचे, त्याबद्दल आम्ही कोणतेही भीमसैनिक कोणतेही गैर केली जाणार नाही. याबद्दल आम्ही परभणी पोलिसांचा इथे जाहीर निषेध करत आहोत.
परभणी प्रकरणात जे संविधानची विटंबना केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे. आणि पोलिसांनी जे त्याला अमानुष मारून हत्या केलेली आहे ते विभागीय चौकशी करावी पोलिसांची, हीच विनंती आहे सरकारला.
यावेळी बॉबी ग्रुपचे संस्थापक अजित गायकवाड, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, कपिल घोडके, सुधीर बिडबाग, शिवाजी थोरात, विशाल कांबळे, अमोल रोकडे, सुभाष सीताफळे, आतिश होसमनी यांच्यासह बॉबी ग्रुपचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.